नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पळशीत रिक्षा व बोलेरोचा समोरासमोर भीषण अपघात. विजापूर गुहागर राज्य महामार्गावर हा अपघात आज सकाळी 8:30च्या सुमारास घडला असून पळशी नजीक रिक्षा व बोलेरोचा समोरासमोर धडक होऊन 8 जण गंभीररित्या जखमी झाले असून यामध्ये दोघेजण किरकोळ जखमी झाले. जखमींना तात्काळ भिवघाट येथील श्री सिद्धिविनायक हॉस्पिटल येथे उपचारासाठी पाठवण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. यामध्ये जखमी मारुती गणपती सरगर वयवर्ष 25 राहणार विंग, तालुका कराड, शौर्य हनुमंत ढाळे वयवर्ष 8 राहणार विंग, आनंद भगवान थोरात वयवर्ष 45 राहणार सावंताची भिकवडी, दत्तात्रय गणपती घोरपडे वयवर्ष 42 राहणार विंग, प्रवीण रघुनाथ पसारे राहणार रेठरे वयवर्ष 35, तानाजी महादेव ढाळे वयवर्ष 48 राहणार विंग, रुद्र मारुती सरगर वयवर्ष 8 राहणार विंग, महादेव ज्योती काटकर वयवर्ष 82 राहणार हिवरे, अरविंद महादेव काटवे हे सर्वजण जखमी असल्याची माहिती समोर येत आहे. अपघातातील रिक्षा ही कराड तालुक्यातील विंग येथील असून बिरोबाच्या यात्रेनिमित्त दर्शनासाठी गेले होते. बिरोबाचे दर्शन आटपून नागज मार्गे रिक्षा MH 50 1 M 1762 येत असताना रस्त्यात पळशी नजीक धोकादायक वळणावर रिक्षा व बोलेरोची समोरासमोर धडक झाली. बोलेरो MH 10 DL 1777 ही भिवघाटकडून नागजकडे मातीच्या कार्यक्रमासाठी जात होती. अपघाताचा आवाज येताच पळशी येथील ग्रामस्थ व शेतकरी घटनास्थळी धावून गेले. त्या ठिकाणी अपघात झालेल्या प्रवाशांना तातडीने दवाखान्यात पाठवण्याची व्यवस्था या नागरिकांनी केली. अपघाताची माहिती समजताच तात्काळ खानापूर पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. या अपघाताची नोंद खानापूर पोलीस दूरक्षेत्र येथे झाले असून पुढील तपास खानापूर पोलीस करत आहेत. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा मुख्य संपादक जब्बार पिरजादे, पळशी, सांगली.